आईच्या सहस्त्रचंद्रदर्शन सोहळ्यातच नोकरदार भावाने आपली सर्व जमीन केली शेतकरी भावाच्या नावावर. चला तर नेमकं काय घडलं ते पाहूया. त्याद्वारे चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच व्हिडिओसाठी. तर चंद्रकांत गायकवाड आपल्या सहस्त्रचंद्रदर्शन सोहळ्यात भावनिक आणि संस्कारशील निर्णय घेत ते श्री क्षेत्र हनुमान टाकळी, तालुका पाथर्डी येथे कृषी संशोधक उद्धवराव शिरसट यांनी पारंपरिक शेतजमिनीचा हिस्सा शेतीत राबणाऱ्या भावाच्या नावावर केलेला आहे. तर कौटुंबिक स्नेह, कृतज्ञता आणि सामाजिक प्रबंध वस्तुपाठ घालून दिलेला यावेळी उपस्थितांसाठी हा सोहळा केवळ आनंदाचा नव्हे तर भावनिक वृक्षनिदर्श आणि सामाजिक बांधिलकीचा जिवंत अनुभव ठरला आहे. गंभा वत्सलाबाई माणिकराव शिरसट यांच्या सहस्त्रचंद्रदर्शन सोहळ्यात नुकताच त्यांच्या 81व्या अत्यंत उत्सवात साजरा करण्यात आला. नवीन साडी, चोळी, दागिने, सप्त अशा तुळशी विविध पारंपरिक सोहळा सोगे सोयरे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडलेला आहे. पंढरीचे नित्य वारकरी 7.5 पश्चिम दर्शन स्वभावाचे दिवंगत माणिकराव शिरसट यांनी आपले तीन अपत्ये, ज्यात मधुकर, उद्धव आणि दिव्यांग मीरा, आपल्या 3.25 एकर कोरडवाहू जमिनीतून कुटुंबाचा उदरनिर्वाह.